वळूया पुढल्या बातमीकडे. समृद्धीच्या चौथ्या टप्प्यावरुन तीन हजार वाहनांनी प्रवास करणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या संदर्भातलं उद्घाटन देखील झालं होतं. चौथा टप्पा सुरू झाल्याची अनेकांना कल्पना देखील नाहीये. बऱ्याच वाहनधारकाकडून जुन्या मार्गावरचाच वापर होतोय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग चौथा टप्पा सुरू झाला. काल दिवसभरामध्ये सुमारे तीन हजार वाहनांनी येण्या जाण्यासाठी या महामार्गाचा वापर केलाय. मात्र अजूनही बऱ्याच लोकांना, बऱ्याच नागरिकांना, बऱ्याच प्रवाशांना कल्पना नाहीये, त्यामुळे ते जुन्या मुंबई आग्रा महामार्गाचा वापर करतायत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या चौथ्या टप्प्याचं उद्घाटन करून आता तो सुरू करण्यात आलेला होता. त्यामुळे आता हा संपूर्ण महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. किरण, चौथ्या टप्प्याचं उद्घाटन झालं, त्याचं लोकार्पण झालं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते. मात्र आता एवढ्या मोठ्या प्रमाणात हा मार्ग तयार करून सुद्धा लोकांपर्यंत तो पोहोचला नाहीये, अशा पद्धतीची एक बातमी येते. तर काय चर्चा आहे नाशिककरांमध्ये आणि खरंच अशा पद्धतीनं लोकांपर्यंत हा महामार्ग असा तयार झालाय हे माहिती नाहीये का?
परवा दिवशी खरं तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सातशे एक किलोमीटरचा असलेला हा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा चौथा टप्प्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि काल दिवसभर गाड्यांची गर्दी या महामार्गावरती पाहायला मिळालं. अंदाजे जी आकडेवारी येते त्या आकडेनुसार तीन हजारच्या आसपास गाड्यांची ये जा या महामार्गावरनं झालेली आहे. पण अजूनही अनेक गाड्या ज्या आहेत ते आधीच्याच हायवेनी म्हणजे मुंबई नाशिकचा जो हायवे त्याच हाय खरं तर हायवेनी महामार्गावरनी जात आहेत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अगदी उद्घाटन परवा दिवशी झालेलं आहे, पण लोकांना कळण्यासाठी अजून वेळ लागेल अशा पद्धतीची माहिती मिळते.
जी
पण रहदारी जे आहे ते काल वाढल्याचं बघायला मिळालं.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.